नमस्कार मित्रांनो, मी श्री स्वामी समर्थ, मी आहे शालिनी. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मकरसंक्रांती स्पेशल तीळगुळ लाडू मी तुमच्यासोबत शेअर करीत आहे. चला तर बघूया तिळगुळाचे लाडू. चला तर आपण साहित्य बघूया तिळगुळ लाडूला काय काय लागते. मी ही धुवून आणि वाळून ठेवलेली तीळ आहे, एक वाटी घेतलेली आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे, कच्चेच आहे आता सध्या. आणि दोन बट्टीवाला गूळ घेतलेला आहे, कारण हा बट्टीवाला गूळ खूप छान असते खायला लाडूमध्ये, म्हणून मी हा बट्टीवाला गूळ घेतलेला आहे. आणि पाच सात विलायची घेतलेली आहे. चला तर आपण आता आधी शेंगदाणे भाजून घेऊया. हे शेंगदाणे जळू द्यायचे नाही, हे हळूहळपणे पाच मिनिट गॅसवर भाजू द्यायचे. बघू शकता ह्या शेंगदाण्याचे टरफले निघालेले आहे, म्हणजे हे शेंगदाणे भाजले गेले आहे. आता गॅस बंद करायची आणि हे आपल्याला काढून घ्यायचे आणि याला बारीक करायचे आहे. हे गरम असल्या कारणाने मी अशा प्रकारे याचे टरफले काढत आहे. बघू शकता फले शेंगदाण्यांचे काढलेले आहे. आता तीळ भाजूया आपण मंद आचेवर. चला तर तीळ भाजू. मी हे लालच तीळ घेतलेले आहे, कारण खूप लाल लाल तीळ ही खूप छान असते पांढऱ्या तिळापेक्षा आणि याला तेल पण जास्त असते. लाल लाल तिळांचा तेल आपल्या हाडांसाठी खूप छान असते, म्हणून मी लालच तीळ घेते. याला आपण मंद आचेवर भाजायचे आहे, जोपर्यंत हे तीळ तिळत नाही किंवा फुगत नाही तोपर्यंत आपल्याला भाजायचे आहे. तीळ भाजू नका, हे लवकरात लवकर करपते. तुम्ही बघू शकता तीळ कशी तळतळत आहे, तीळ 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 तीळ. आता याचा कलर थोडा वेगळा होत आहे, लालसर होत आहे. आपला हा कलर वेगळा झालेला आहे, लालसर झालेला आहे, तर आपली ही तीळ भाजली गेलेली आहे. ला थोडं थंड होऊ द्यायचं, तोपर्यंत आपण शेंगदाणे बारीक करूया. खूप बारीक करायचे नाही. आपल्या शेंगदाण्यांचा कूट तयार झालेला आहे. खूप बारीकही नको आणि खूप दा ठोकळही नको. चला आता आपण तीळ पण बारीक करून घेऊया. करून घेतलेली आहे. एकत्र करू नका, कारण शेंगदाणे आणि तीळ वेगवेगळे बारीक करा. चला तर आता आपण हे गुळ किसूया. चाळणीनेच ह्या किसणीनेच आपण गुळ किसूया, नाहीतर मग आपण जर कांडून टाकतो म्हटलं तर गडे गडे राहतात, म्हणून हे किसणीनेच किसून घ्या. ह्या किसणीने हा गुळ खूप किसलेला गेला आहे, बारीक झालेला आहे खूपच. तर आपण चला आता याच्यामध्ये तिळाचं कूट टाकूया आणि शेंगदाणे कूट टाकूया आणि विलायची पावडर टाकूया.
चला तर हाताने याला एकत्र करते. मकर संक्रांतीमध्ये तिळगुळाचं खूप वैशिष्ट्य असते, प्रत्येक घरोघरी केल्या जाते. मी एक पाव तीळ घेतलेली आहे आणि एकच पाव गूळ घेतलेला आहे आणि अर्धा पाव शेंगदाणे घेतलेले आहे. बघा तर ह्या अर्धा किलो झालेला आहे, पूर्ण कूट अर्धा किलोपेक्षाही जास्त झालेला आहे. तर आपण आता लाडू वळायला सुरुवात करूया. असे सोप्या पद्धतीने आपण लाडू वळतो. बघा किती लवकर फास्टमध्ये आपण हे लाडू केलेले आहे. आता ह्या सर्व मिश्रणचे आपण लाडू लाडू वळून घ्यायचे. तर आपले हे लाडू वळून तयार झालेले आहे. लाडूची रेसिपी आवडली असल्यास नक्की करा आणि कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की कळवा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.